खोलापूर येथून जवळच असलेल्या वडाळा घाटखेडा या गावाला दिनांक 25 डिसेंबर ते 1 जानेवारी 2026पर्यंत, 25 डिसेंबर 2025 ते 1 जानेवारी 2026पर्यंत भागवत प्रवक्ते श्री हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांच्या मुखारविंदाद्वारे भागवत कथा सप्ताह चालू आहे. दररोज सकाळी काकडा भजन, सकाळ व दुपारला भागवत कथा, सायंकाळी हरिपाठ व रात्री नामवंत मंडळींचे कीर्तन आयोजित केले आहे. तबलावादक व मृदंगाचार्य हरिभक्त परायण सार्थक महाराज गाळे खालखोनीकर, अर्गनवादक श्री हरिभक्त परायण नरेश भाऊ गोलाईत राहणार भातकुली, गायनाचार्य श्री हरिभक्त परायण विशाल महाराज वाकोडे राहणार आपातापा, श्री मंगेश महाराज गाळे खालखोनीकर, श्री हरिभक्त तन्मय महाराज झासकर राहणार खोलापूर, श्री हरिभक्त परायण सुधाकर महाराज मेसेकर राहणार फुल आमला, श्री हरिभक्त परायण शंकर महाराज देशमुख राहणार चेचरवाडी, श्री हरिभक्त परायण मंगेश महाराज ठाकरे, श्री हरिभक्त परायण सीताराम महाराज लाड, श्री हरिभक्त परायण राजूभाऊ वानखडे, श्री गोपालभाऊ ठाकरे, किशोरभाऊ घुसे, श्री संजयभाऊ राणे, श्री हरिभक्त परायण धनराज महाराज इंगळे, श्री हरिभक्त परायण शुभम महाराज रावणकर हरताळा इत्यादी मंडळींनी महाराजांना साथ केली. भागवताचे यजमान म्हणून श्री हरिभक्त परायण सुधाकर महाराज खोडके उपस्थित होते. दिनांक 25/12/2025ला श्री हरिभक्त परायण भीमरावजी महाराज खरसान राहणार खोलापूर. दिनांक 26/12/2025ला श्री हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज भिसे राहणार लाखोंडा, जिल्हा अकोला. दिनांक 27/12/2025ला श्री हरिभक्त परायण अनिल महाराज साखरे राहणार गायवाडी. दिनांक 28/12/2025ला श्री हरिभक्त परायण मोहन महाराज मेतकर राहणार जैनपूर. दिनांक 29/12/2025ला शिवचरित्रकार तथा गायन सम्राट श्री हरिभक्तपरायण विशाल महाराज वाकोडे राहणार आपातापा, जिल्हा अकोला. दिनांक 30/12/2025ला श्री हरिभक्तपरायण राम महाराज गवारे राहणार सांगळूद. दिनांक 31/12/2025ला श्री हरिभक्तपरायण मठाधिपती ऋषिवर्य ज्ञानेश्वर महाराज भांडे, सामदा काशीपूर आणि दिनांक 1 जानेवारी 2026ला सकाळी 9 ते 12 गावातून भव्य दिव्य पालखी मिरवणूक निघेल. त्यानंतर श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष श्री हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांच्या काल्याचे कीर्तन होणार आहे व त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला बाहेरगावची मंडळी बहुसंख्येने उपस्थित असतात. विशेष म्हणजे या गावातील लेकीबाळी व मुली या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात, अशी माहिती श्री हरिभक्तपरायण राजूभाऊ वानखडे यांनी दिली आहे.
आपल्या या वडाळा घाटखेडा गावामध्ये गेल्या 25 डिसेंबरपासून श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या सप्त्याचं आयोजन वडाळा घाटखेडा आणि पुनर्वसन ह्या तिन्ही गावा मिळून हा अखंड हरिणाम सप्ताह आयोजन केलेला असतो. आणि ह्या सप्त्यामध्ये सकाळी काकडा आरती असतो आणि दुपारला 10 ते 12 श्रीमद भागवताची कथा आणि दुपारला पुन्हा 3 ते 5 श्रीमद भागवताची कथा आयोजन केलेली असते. आणि रात्रीला 6 वाजता 6 ते 7 हरिपाठ असतो आणि त्यानंतर सायंकाळी 8:30 ते 10:30 नामवंत महाराष्ट्रातील कीर्तनकार असतात. आणि त्यानंतर आज दिनांक 29 डिसेंबर 2025ला कीर्तनकार विशालजी महाराज वाकोळे यांचं सुश्राव्य वाणीतून असं हरिकीर्तन आज आयोजन केलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या कार्यक्रमाची सांगता तर दिनांक 1 जानेवारी 2026ला नवीन सालाच्या निमित्तानं सांगता होणार आहे. यामध्ये सकाळी काकडा आरती, त्यानंतर आपल्या वडाळा घाटखेडा पुनर्वसन तिन्ही गावामध्ये रॅली निघणार आहे. आणि त्यानंतर हरिभक्त पारायण रवींद्र महाराज पाटील भागवताचार्य खालकोणीकर यांचं गोपाल काल्याचं कीर्तन, त्यानंतर सत्कार समारंभ, त्यानंतर सर्व ग्रामस्थ मंडळी यांच्या वतीने महाप्रसाद. रामकृष्ण हरी.